आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगलीचे श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय, जयसिंगपूर. मराठी साहित्याला जागतिक पातळीवर नेणारे पहिले लेखक म्हणजे अण्णाभाऊ साठे. वाङ्मय जगाचा तिसरा डोळा आहे, असे म्हणणारे अण्णाभाऊ साठे यांनी मराठी साहित्याला जागतिक पातळीवर नेले. महाराष्ट्राचे मॅक्झिम गॉर्की अशी ओळख असणाऱ्या अण्णाभाऊंनी साहित्य प्रवाहाला दलित, वंचित, उपेक्षित समाजाच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. सर्वसामान्यांना समजेल अशा ग्रामीण भाषेतून शाहिरी करत त्यांनी आयुष्यभर समाज प्रबोधन केले. जातीय, वर्गीय विषमता आणि आर्थिक विषमतेची झळ काय असते याचे वास्तव चित्र अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून करून देऊन मराठी साहित्याची पताका सन 1950च्या दशकामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचवले, असे प्रतिपादन अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचे अभ्यासक, ज्येष्ठ विचारवंत व महावीर महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर शरद गायकवाड यांनी केले. जयसिंगपूर येथील श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय मध्ये इतिहास विभाग व मराठी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर विकास मिंचेकर उपस्थित होते. दिनांक 2 जुलै रोजी महाविद्यालयाच्या UVG seminar हॉलमध्ये या विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. माननीय अतिथी यांच्या व्याख्यानाद्वारे अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य, त्यांच्या साहित्यामध्ये आलेल्या शोषित, पीडित, वंचित वर्गाच्या दुःखाचे वर्णन या समाजाच्या समस्यांची जाणीव करून देण्यास सहाय्यकारी ठरला. सामाजिक व मानवी संवेदनाच्या माध्यमातून अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीद्वारे व साहित्य निर्मितीद्वारे मराठी भाषा व साहित्यास देणगी दिली आहे. हे साहित्य फक्त एका विशिष्ट वर्गीयांचे नसून सर्वच दुःखी, पीडित लोकांच्या समस्यांना बोलके करणारे आहे. तसेच मानवी संवेदना जागृत करण्यास देखील सहाय्यक ठरले आहे. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून महाविद्यालयाच्या यशोदा या वार्षिक विशेषांक व भित्तीपत्रकाचे उद्घाटन करण्यात आले. प्रारंभी प्राध्यापक संदीप गायकवाड यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. प्राध्यापक परशुराम माने यांनी माननीय प्राध्यापक शरद गायकवाड सर यांचा परिचय करून दिला, तर प्राध्यापक गुणाजी गवस यांनी या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमास महाविद्यालयाचे इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर उमाजी पाटील, मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर प्रवीण चंदनशिवे, प्राध्यापक डॉक्टर वैशाली चौगले आणि सर्व विभागाच्या प्राध्यापकांचे सहकार्य लाभले. हा यशस्वी कार्यक्रम आयोजित करण्यास महाविद्यालयातील सर्वच सेवक वर्गाचे सहकार्य लाभले. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाविद्यालयाचे प्राध्यापक वर्धमान लट्टे यांनी केले.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.